नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी भूगोल विषयाचे प्रकरण क्रमांक 2 चला वृत्ते वापरूयात स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. अ. अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. 1. 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजे काय? अंटार्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजे अंटार्क्टिक वृत्त होय. त्यामुळे अंटार्क्टिक वृत्त यासमोरील बॉक्समध्ये तुम्हाला बरोबर अशी खूण करायला सांगितलेली आहे. 2. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त. कोणते अक्षवृत्त? विषुववृत्त हे पृथ्वीला दोन समान भागात विभागते. त्यामुळे विषुववृत्त यासमोरील बॉक्समध्ये बरोबर अशी खूण करा. अंटार्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासून चे कोनीय अंतर किती आहे? 66 अंश 30 मिनिट, 90 अंश, 23 अंश 30 मिनिट. 23 अंश 30 मिनिट हे अंतर आहे. 4. 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? दक्षिण महासागरात, अटलांटिक महासागरात, आफ्रिका खंडात. 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त अटलांटिक महासागरात एकमेकांना छेदतात. त्यामुळे अटलांटिक महासागर हे उत्तर बरोबर आहे. 5. कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? कर्कवृत्त आणि मकरवृत्त, अंटार्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव. कर्कवृत्त आणि मकरवृत्त हा पर्याय बरोबर आहे. 6. दक्षिण ध्रुवावरील ठिकाणांचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? 90 अंश दक्षिण अक्षवृत्त, 90 अंश उत्तर अक्षवृत्त, 0 अंश अक्षवृत्त. दक्षिण ध्रुवावरील ठिकाणांचे अक्षवृत्तीय स्थान हे 90 अंश दक्षिण अक्षवृत्त असते. ब. खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरी चालतो. उत्तर आहे अयोग्य, कारण एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना रेखावृत्त व अक्षवृत्त या दोन्ही वृत्तांचा उल्लेख करावा लागतो. 2. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश व रेखांश गृहीत धरावे लागतात. अयोग्य, कारण एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना त्याच प्रदेशाच्या सर्वेंदूर टोकाकडील अक्षांश व रेखांश गृहीत धरावे लागते. 3. फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. अयोग्य. नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणाली, भौगोलिक स्थान निश्चित प्रणाली इत्यादींद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते.
0 अंश पूर्व रेखावृत्त व 180 अंश पूर्व रेखावृत्त. उत्तर अयोग्य. 0 अंश रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. अशाच रीतीने मी तुम्हाला येथे पुढील विधानांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. क. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांची स्थान शोधा, त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. येथे तुम्हाला खाली काही शहरे दिलेली आहे व त्यांचे रेखांश व अक्षांश लिहायला सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण शहरांचे रेखांश व अक्षांश व्यवस्थित लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्यवस्थित उत्तरांचा सराव करा. व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ड. पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या साहाय्याने लिहा. मोबाईल व इंटरनेटचा वापर करून तुम्ही उत्तरे पडताळून पहा. मी येथे तुम्हाला पुढील बाबींचा विस्तार व्यवस्थित लिहून दिलेला आहे. ई. पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा. कोनमापकाचा वापर करा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे संपूर्ण आकृती काढून दिलेली आहे, व्यवस्थित लिहून घ्या. अशाच रीतीने मी तुम्हाला संपूर्ण स्वाध्यायाची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.